MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांचे धडे, वरिष्ठांचे लाभले मार्गदर्शन. पोलीस रेझिंग डेच्या निमित्ताने 2 ते 8 जानेवारी या कालावधीत वाहतूक शाखेच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून बुधवारी पांढरकवडा येथे शिवाजीराव मोघे विद्यालय सह विविध विद्यालयामध्ये पार पडलेल्या कार्यक्रमांमध्ये शालेय विद्यार्थ्यांना वाहतूक नियमांबाबत माहिती देण्यात आली. पोलीस रेझिंग डे कालावधीत वाहतूक नियमन सुरळीत व्हावे याबाबतचे महत्त्व नागरिकांना पटवून दिले जात आहे. याबाबत व्यापक जनजागृती सुरू आहे. डोंबिवली वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता पेंडकर यांनी महाविद्यालय परिसरात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्याम निंबेकर, नरेंद्र बागेश्वर, अलका कांबळे, अशोक जाधव व चालक गजू नवाते आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.